कधीच झालंय बोलते आपल्याला गावाला जायचं मम्मी पप्पाकडे, तर लवकर उठत सुद्धा नाही. उठायचंय का नाही काय माहिती आजच्या दिवस. काय चाललंय, काय नाटक ते? उठा बरं लवकर, उठा ना. मम्मीच्या घरी जायचंय.
माझ्या की तुझ्या?
माझ्या. तुमच्या कशाला?
मग म्हटलं माझ्या जायचं तर माझ्या आई पप्पा तिकडे येतं.
हा पण तुमच्या तर चुकून पण नाही जाणार, चुकून पण नको तुमच्या.
आपल्या गावाला. कम.
माझी आई आहे, मी माझ्या आईकडे जाणार.
आणि माझी आई नाही काय?
मग जा तुम्ही तुमच्या आईकडे, तुम्हाला कोण नको बोलताय.
काय त्यासाठी एवढी नटली काय मग?
मग
केसन काय हे नाप तुझा, लोक मला चार लोक नाव ठेवतील ना.
पण चार लोकांसोबतच लग्न करायचं होतं.
ते तर डोक्याला ताप झालाय ना माझ्या. तू पडलंस गाड्यात लोडायला.
मग आता मी माझ्या आईकडेच राहते, वापस येतच नाही.
तसं नसतं बाई.
हा हा, त्या गावातले लोक जे चार लोक आहेत ना त्यांच्यासोबत.
सॉरी बाबा. आई पण पप्पा जायचं म्हणलं की झाली खुश. कटकटचं काय, जी खरं आहे ती बोलतोय. बस. बसली का राहिली घरी? हं? काय झालं गाडीला? उतर बरं. लावली कटकट, पडली गाडी पण.
हे मुद्दाम केला तुम्ही, मला माहितीये. बंद बिंद काय पडलेलं नाही.
मुद्दाम केलंय?
हा.
मी कायला मुद्दाम करीन?
जायचंच नाही तुम्हाला.
जायचं नाही म्हणून घरी इथपर्यंत आलोय.
उन्हात उभा केले आणि किती वटवट लावलं.
नाही आता ऊनच तुला ऊन कुठं माहिती आता एवढं मोठं नाही. तुला लई अप्सरा लागून गेली, सिटीला राहते तू, तुला काय माहित खेड्यातलं?
पण ऊन आहे ना आता, चलावं ते बघा ना, ते काय लावलंय.
बघ बघ चालू कर.
मला नाही.
मग नाही येत ना, बडबड करू नये. बघतो ना मी, टेक्निकल काही प्रॉब्लेम असतात त्याला.
मग बघा ना, एवढं हुशार आहे तर बघावा.
मी कशाच हुशार आहे, तू हुशार आहे जास्त.
आता परत माग जायचं घरी मी.
जा की मग चलत जा.
तुमच्या मनात तेच होतं म्हणून ते झालं.
ते काय झालं, गाडी बंद पडली.
तुमच्यामुळे पडली बनती.
हा पण होती तू, मी नाही.
हा हा, तुम्ही तुम्ही तुम्ही
हा पण होती, सकाळी आंघोळ केली होतीस की नव्हतीस?
केली होती तो तसंच पारूस तोंड घेऊन झोपी गेलं.
मी झोपलो पण आंघोळ केलेली होती ना, तुझ्यासारखा पारोसा नाही आलो.
मी पारुशी नाहीये.
नाही आंघोळ करायची माहिती का?
कुठे काय बोला हे सुद्धा कळत नाही. ते चालू करा पहिलं, मला नाही माहिती.
नाही कळत यार आहे.
मला आज जायचं म्हणजे जायचं.
तू जर कटकट बंद केली तर चालू करील, नाही तर गरज नाही, राहून द्या.
मी इथून माग जाते पण परत घरात येऊन नाही देणार.
तुझं तोंड बंद बंद करशील का? ती मशीन बाड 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 चालूच आहे.
तुमचं तर तोंड बंद आहे का? हाय का?
मग तुझं बंद केलं माझं बंद राहील.
एक बोललं का दुसराच बोलतो माणूस. ते करा ना ते.
नसतो आता, आता तर करणारच नाही.
मग आता मी पण इथून मागच जात असते. मी पण इथंच बसायचं आणि मी कडी लावून घेणार. मी दरवाजा अजिबात उघडणार नाही.
खरंय म्हणतेतला गोरी बायको करू नये, काळी बरी.
मग जे सांगत होतं ना त्याच ऐकायचं होतं.
हेच ना, मग लई गोरी करून डोक्यावर बसली आता. काळी केलेली असली ना ती बरी.
मग करायची अजून पण चान्स जा करून ये. मी कुठं नाही बोलते.
तुझी चूक नाही आता, ती डोकं मी बसून घेतलंय तुला.
कोणी डोक्यावर नाही बसवलेलं काय नाही. ते हलून तरी बघा ना काहीतरी. ते काय पागल पागल माणूस आहे का? गाडीला पेट्रोल आहे का ते हलून बघा म्हटलं.
काय झालं मग?
मला नाही स्पष्ट तुम्ही अक्कल नाही ना.
मग मग असं स्पष्ट बोलायचं ना. हे काय बघ बरं, बघ ना, बघ बघ, का कान दे, दे ना कान, बघ तुझ्या याने स्वतःच्या कानाने.
मग का नाही चालू होते? एवढं हुशार आहे ना, मग करा ना चालू.
मग करतोय ना, प्रयत्न करतोय ना.
मग करा ना, कधीच माझं तोंड पाहत बसले. करा
कधी पाहिलं नाही ना म्हणून म्हणलं निळून पावा.
करा ना.
ही डोक्यावर पडलेली आहे ना, ही कवा ऐकणार आहे माझी?
हा हा, मीच डोक्यावर पडलेली.
हुशार आहे ना, हुशार आहे ना. मग हे होता का चालू?
काय आता एवढं नाही. हा, चालू केलं हा.
बरं, मी काय म्हणते, झालं गेलं ते भांडणं सोडून द्या आता, चला ना.
सॉरी म्हण मग एकदा.
हा, सॉरी, चला. सॉरी सॉरी, चला चला.
मोठ्याने म्हण. खरं?
चला ना, हा खरं, चला.
खरं म्हणत मी सॉरी.
खरं ना, आई शपथ, सॉरी, चला.
आले का नाही वाटणे? झाली झाली झाली. तुला दाखवलं असतं सॉरी म्हणली का बाई? आता आजपर्यंत आयुष्यात का सॉरी नाही म्हणली. म्हणली ना शेवटी लवली ना आपल्या साईड. तर चला.